फडणवीसांनी साधला डाव. 5 तारखेच्या सक्तीविरोधात निघणाऱ्या मोर्चाची हवाच काढून टाकली. सदर त्रिभाषा शिक्षणाचा ठराव उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या सहीने मान्य केला होता. पण आता महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरेंना उसने पुतना मावशीचे प्रेम मराठीसाठी आले असल्याचे फडणवीसांनी सांगितले. मराठी माणूस फक्त महानगरपालिका निवडणुकीत आठवतो. इतर वेळी काँग्रेस चार अजेंडा राबवतात. हे असले आता खपवून घेणार नाही. मुंबई महाराष्ट्रातच राहणार, कुणाच्या बापाची हिंमत नाही मुंबई महाराष्ट्रातून वेगळी करायची, असे सुतोवाच मुख्यमंत्री फडणवीसांनी केलंय.
कर्नाटकच्या मंत्र्यांनी किंवा तिथल्या आमदारांनी किंवा तिथल्या काँग्रेसच्या अध्यक्षांनी देखील मुंबईवर दावा सांगणं हे खपवून घेतलं जाणार नाही. त्याबद्दल त्यांचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो. मी पुन्हा एकदा सांगतो, मुंबई महाराष्ट्राचीच, ती कोणाच्या बापाची नाही, ती महाराष्ट्राचीच. त्यामुळे त्याच्यावर कोणाचाही दावा सांगणं देखील खपवून घेतलं जाणार नाही. आणि या संदर्भात निश्चितपणे या सभागृहाच्या भावना आहेत, त्या भावना सरकार म्हणून नाही, हे सभागृह म्हणून हा निषेध आम्ही त्या ठिकाणी कर्नाटक सरकारला आणि केंद्रीय गृहमंत्र्यांपर्यंत पोहोचू.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क: मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक 8080178077. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.